प्रिय मित्रांनो, आज बुधवार 11 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये संत पॉल हा करिंथकरांस लोकांस पत्र लिहितो आणि त्या पत्रामध्ये तो म्हणतो आहे की तुम्ही जे आता नवीन ख्रिस्ती झालेले आहात तर तुम्ही जीवनाकडे आणि जीवनातील विविध प्रसंगाकडे निरनिराळ्या दृष्टिकोनातून न पाहता ख्रिस्ती दृष्टिकोनातून तुम्हाला कसं पाहता येईल आणि विशेषतः तुमची जीवनमूल्य किंवा तुमची आध्यात्मिक मूल्य हे लक्षात घेऊन त्याप्रमाणे वैवाहिक जीवन सुद्धा तुम्ही जगणं आवश्यक आहे. म्हणून जुना करार किंवा तुम्ही जुन्या पद्धतीने तुमच्या समाजात तुमच्या विचारसरणीनुसार जसे जगत होते तसं नव्हे, तर आता लग्न हा साक्रामेंत आहे आणि ह्या साक्रामेंतानुसार परमेश्वर असं म्हणतो की तुमची जी अगोदर लग्न झालेली आहेत ती लग्न तुम्ही मेंटेन करा, पुढे चालू ठेवा. म्हणजे केवळ आता मी ख्रिस्ती आहे, ती अख्रिस्ती आहे म्हणून ते आपण मोडू शकत नाही, परंतु आपण जीवनामध्ये वैवाहिक जीवन जगत असताना मात्र कोणत्याही प्रकारे वाईट नजरेने दुसऱ्याकडे न पाहता, पापवृत्तीने जीवन न जगता, शुद्ध अंतःकरणाने एकमेकावर प्रेम करून खरं सात्विक प्रेम ज्याला आपण म्हणतो त्याकडे लक्ष द्या, असं संत पॉल त्यांच्या ह्या पत्रात आपल्याला सांगत आहे. म्हणून तुमचे जे गैरसंबंध असतील ते आता बाजूला ठेवा, पूर्णपणे विसरा आणि पूर्णपणे नवं जीवन नव्या विचाराने जगा, असं तो आपल्या ह्या करिंथकरांस लोकांना सांगत आहे. आणि विशेषतः जे अविवाहित आहेत त्यांनी सुद्धा आता विवाह करायचं की नाही ते तुम्ही ठरवा, परंतु ते ज्या प्रकारे अविवाहित आहेत तसं तेही जीवन जगू शकतात, मात्र शुद्ध आणि पवित्र, आणि त्याद्वारे तुम्ही खरोखर परमेश्वराला तुमचं जीवन समर्पित केलेलं आहे. वैवाहिक जीवन, कुटुंब हे तुम्ही समर्पित केलेलं आहे असं तुम्ही दाखवा. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, पती पत्नीच्या मना हृदयाचा त्यांनी विचार केलेला आहे की तुम्ही प्रेम करताना केवळ संभोगाच्या दृष्टिकोनातून एकमेकाकडे पाहू नका, तर एकमेकावर शुद्ध आणि पवित्र प्रेम करा. माझ्या प्रिय बंधूंनो, लूकच्या शुभवर्तमानात देखील प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना आणि लोकांना जे धन्योद्गार सांगत आहे ते सुद्धा आता नवीन कराराच्या दृष्टिकोनातून तुम्ही जीवनाकडे कसं पाहाल हे जणू काही तो आपल्याला सांगत आहे. आणि म्हणून सगळे जे नवख्रिस्ती आहेत किंवा आता ही जी ख्रिस्ती परंपरा आहे किंवा आज सुद्धा जे अनेक वर्ष ख्रिस्ती जीवन जगत आहे त्यांना उद्देशून तो सांगत आहे की तुम्ही जे गरीब आहेत, दुबळे आहेत किंवा तुम्ही जे नम्र आहेत ते फार चांगलं आहे. आणि विशेषतः तुम्ही जीवन जगत असताना तुम्ही खरोखर धन्य आहात. जर तुम्हाला कदाचित तुम्ही भुकेले असतील किंवा तुम्ही गरीब असतील किंवा तुमच्यावर संकट आली असतील, तुमच्यावर दुःख आणि वेदना आल्या असतील, ख्रिस्ती धर्म स्वीकारल्यामुळे तुमच्यावर टीका होत असेल किंवा तुम्हाला शब्द बोलले जात असतील तरी देखील घाबरू नका, कारण तुम्ही धन्य आहात. कारण तुम्ही पुढचा विचार जर केला तर ह्या ऐहिक जीवनापेक्षा पारमार्थिक जीवन आहे, युगायुगाचं जीवन आहे, त्या ठिकाणी तुम्ही धन्य होऊन सर्व काळ आनंदी राहाल. या अनुषंगाने प्रभू येशू ख्रिस्त हे धन्योद्गार त्याला देत आहेत. म्हणजे दुःखी कष्टी जे भुकेले कंगाल आहेत ते धन्य आहेत. आणि खरोखर त्या अनुषंगाने प्रभू येशू ख्रिस्त लोकांसमोर हे धन्योद्गार दाखवत आहे. आज प्रभू परमेश्वराचे आभार मानूया की अशा प्रकारे जे ख्रिस्ती लोक जीवन जगतात ते खरोखर स्वर्गाचे वारस बनावे युगानुयुगासाठी.